आपण पाहिलं असेल भेसळ जनता पार्टीचा खासदार आहे यांनी काल आपल्या अकलेचे तारे तोडले आणि मराठी माणसाचा मराठी अस्मितेचा या ठिकाणी अपमान केलेला आहे मराठी माणूस कोणत्याही भाषेचा कधी अपमान करत नाही परंतु या राज्य सरकारने त्रिभाषा जेव्हा लागू केली तेव्हा संपूर्ण महाराष्ट्र खळून उठला या सरकारच्या विरोधात आणि त्यांना नमतं घ्यावं लागलं आणि त्यांनी जी आर मागे घ्यावा लागला पण हे सगळं करत असताना यांच्याच पक्षाचे नेते या ठिकाणी वक्तव्य करतात आणि मराठी माणसाचा अपमान करतात परिवारच्या दिवशी या मुंबईचे पालकमंत्री आशिष शेलारनी देखील सखा पाटलांची भूमिका घेण्याचा प्रयत्न केला काल या स यांनी निशिकांत दुबे खुबे जो आहे त्यांनी देखील आमच्या मराठी माणसाचा अपमान केला आणि जेव्हा जेव्हा मराठी माणसाचा अपमान केला जातो तेव्हा मराठी माणूस तिथं खवळून आणि पेटल्याशिवाय राहत नाही आपल्याला इतिहास माहिती आहे अटके झेंडे लावणारे आम्ही मराठी आहोत आमचा इतिहास त्यांना माहीत नसेल आम्ही दिल्लीला धक्काला धडकी देणारे लोक आहोत परंतु या ठिकाणी जर महाराष्ट्रामध्ये भविष्यामध्ये जेव्हा केव्हा तो नक्षा दुबे येईल त्याला खेटराने मारल्याशिवाय राष्ट्रवादी युवक काँग्रेस पवार शांत बसणार नाही ना मुंबईमध्ये देखील पाव ठेवू देणार नाही आज आम्ही या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये त्याला खेटरं मारून जोडं मारून या ठिकाणी इशाद केलेला आहे घाटकोबर नगरीमध्ये या ठिकाणी संपूर्ण मराठी माणूस आणि मुंबई देखील मराठी माणसाची आहे संयुक्त महाराष्ट्रामध्ये किती हुतात्म्य पत्करले आपल्या सगळ्यांना माहीत आहे एकशे पाच हुतात्म्याने देऊन या मुंबईला महाराष्ट्राला मुंबई मिळवून दिलेले तेव्हा जरी ऐऱ्या गायऱ्या येतो आणि आपल्याच यामध्ये काही फुटीर त्या ठिकाणी सुराजी पिसाळाची भूमिका बजावतात म्हणून या लोकांना या ठिकाणी प्रोत्साहन मिळण्याचं काम करत आहे पण हे कोणी असं वक्तव्य करतील आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते स्वस्थ बसणार नाही शांत बसणार पर नाही परंतु यांना जशा तशा उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही आमच्या भाषेचा अपमान केला तर आम्ही स्वस्थ बसू शकत नाही तुम्ही काही बोला राजकीय ठिकाणी सहन करू परंतु जेव्हा आमच्या मायभूमीसाठी आमच्या माय बद्दल कुणी काही बोलतो तेव्हा आमचं रक्त उसळणारच आमचं रक्त पेटणारच ही मराठ्यांची ओळख आहे